आमच्या पक्षाच्या वतीनं आज काही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार व काही नगरसेवक अशा पद्धतीनं नगरसेवकातले काही उमेदवार यांच्या नावाची घोषणा आता करणार आहोत. या सर्व पार्श्वभूमीचा विचार केला तर परळी नगर परिषदच्या बाबतीत कित्येक दिवस ही नगर परिषद कुणाच्या ताब्यात आहे, कशी आहे, मागच्या काळात सुद्धा आली त्यावेळेस आम्ही कुठल्या सिम्बॉलवर आली, कुणी कुठं घेतली, पक्ष कुठं गेला, काय गेला, हा सर्व पार्श्वभूमी तुम्हाला माहीत आहे. त्याच्या अनुषंगावर आज हा फक्त आमचा आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आम्ही काही कुणावर काही बोलणार नाही, पण मी आमच्या पक्षाच्या वतीनं जी काही भूमिका सांगणार आहे की आम्हाला उद्या 3 वाजेपर्यंत उमेदवार जाहीर करायला वेळ आहे. आज आम्ही आमचा अध्यक्षपदाचा उमेदवार व काही प्रमुख जे आमचे 2-3 उमेदवार आहेत त्यांची नावाची घोषणा आज करणार आहे. या अनुषंगानं आपल्याला इथं निमंत्रित केलेलं आहे. त्याच्या अनुषंगानं जर विचार करायचा झाला तर वार्ड क्रमांक 6 पासून आम्ही सुरुवात करूया. पहिला उमेदवार आमचा वार्ड क्रमांक 6चा असेल, खुला प्रवर्गामध्ये दीपक रंगनाथ देशमुख हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील. त्याचबरोबर आमचा दुसरा वार्ड क्रमांक 7 खुल्या प्रवर्गामध्येच आहे, त्याच्यामुळे वैजनाथ नागनाथ दंपलवार हे आमचे दुसरे उमेदवार असतील. त्याचबरोबर आमचे वार्ड क्रमांक 3 सय्यद हसीन सय्यद जबार हे 3 उमेदवार आमचे नगरसेवकाचे आजच्या घडीला आम्ही जाहीर करतो. आणि आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो आमच्या आदरणीय सो संध्या ताई दीपकराव देशमुख हे आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील. आणि बाकीची पुढची जी काही यादी आहे ती आम्ही लवकरात लवकर आज रात्री जमलं तर रात्री किंवा सकाळी 9-10 वाजेपर्यंत आम्ही डिक्लेअर करू. आजची प्राथमिकतेनं आज ही यादी आहे आणि या प्रत्येक विभागातून आणखी काही वेगळे वेगळे सगळे प्रमुख आहेत तर सर्वांचे नाव डिक्लेअर करणार. पण प्राथमिक आज काहीतरी मी आलोय तर आल्यास निमित्तानं आपल्याला एक कन्फ्युजन राहू नये की नगराध्यक्ष ज्यांचा आणखी फायनल नाही किंवा कोणाला आमची वाट बघायची असली तर त्यांना सुद्धा एकदा मोकळीक देऊन टाकूयात आणि आम्ही आमचा नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर करूयात. या उद्देशानं मी इथं आलो आणि नगराध्यक्ष पदाचा आमचा जो कॅन्डिडेट आहे तो जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे आता परळीकरांनी आमच्या पक्षावर एवढं प्रेम केलेलं आहे, लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा आमचा पिपाणीचा एक अपघात वगळला तर आम्ही प्लस आहोत. विधानसभेच्या निवडणुकीवर काही बोलणार नाही, कारण विधानसभेच्या निवडणुकीवर बोलायसारखी परिस्थितीच ठेवली नाही. लोकांना किती दहशत, काय काय वरचं सरकार आल्यावर इथलं सरकार इथल्या त्या दहशतीमध्ये जे लोकांना काय काय झालं त्याच्यामुळे विधानसभेला थोडंफार आम्ही मायनस झालो. पण परळी हे शहर कधी जरी विचार केलं तरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबावर प्रेम करणारं शहर आहे, आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे. त्याच्यामुळे परळीवर आमचा भरोसा आहे. आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कुणी केलं असेल तर या परळी तालुक्याने केलेलं नाही, परळी गावाने केलंय. कारण परळी शहरामध्ये जे की विरोधक म्हणायचे 10,000ची लीड आम्हाला निघणार, त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीनं केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो. त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष येणार आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे. आणि याच्यासाठी जनतेनं पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पण साथ द्यावी. सर्वांना आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये जे आपलं 2 डिसेंबरला मतदान आहे त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडेट, जो नगराध्यक्ष पदाचा जो कॅन्डिडेट आहे, नगरसेवक जे आहे ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कोणी उमेदवार असतील, कुणी उमेदवार असो, त्या सर्व उमेदवाराला ताकदीनं आम्हाला निवडून द्यावा असं परळीकरांना आव्हानही आपल्या माध्यमातून करतो. खूप खूप धन्यवाद.
आघाडीत बिघाडी झाली आहे, काँग्रेस बाहेर पडलेला आहे, त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर केला आहे.
माझं निवेदन संपलं. नाही, आघाडीत बिघाडी नाहीये.
हां.
बघा, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय छोटा छोटा आहे, त्याच्यामुळे आमच्या आघाडीत बिघाडी झाली असे म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, चौकडं ज्या त्या कार्यकर्त्याला न्याय देणं ज्या त्या पक्षाचं काम आहे. त्याच्यामुळे मला खासदार म्हणून सुद्धा इथं प्रमुख म्हणून काम करत असताना जिम्मेदारी की माझ्या जीवाभावाच्या सर्व लोकांनी साथ दिली, पक्ष टिकवतायत, त्यांना उभं केलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे, म्हणून आम्ही या पद्धतीने करतो. मैत्रीपूर्ण लढतील ना, त्याला काय, ते जरी समजा कोणी लढत असतील, कोणी काँग्रेस बाहेर पडला तर शिवसेनेचे आमचं फायनल झालेले जवळपास शिवसेना आम्ही पण एकत्र आहोत, त्याच्यामुळं हा विषय नाही उबाठा गट, नाही तर परत तुम्ही आणखी वेगळा अर्थ लावाल, त्याच्यामुळे पुन्हा परळीत बोलताना पण विचार करून बोलावं लागतं. त्याच्यामुळे आमचं जवळपास झालंय. पण ती याद्या त्याच्यामुळे तर आम्ही फक्त आमचे प्राथमिक आम्ही तीनच नगरसेवकाचे जाहीर केलेलं आहे, कारण त्या याच्यात नको व्हायला म्हणून. नाही तर आमचा आज आता तुम्हाला इथं बोलवलं आणि मला यायला उशीर झाला, त्यांची आमची बैठक चालू आहे, त्याचे जवळपास होईल, पण आता त्याच्यामुळे मी तुम्हाला वेळेवर यायचं म्हणून आपल्याकडे अगोदर आलो. त्यांची बैठक आता आम्ही घेणार आहे, त्याचे फायनल करून मी जायच्या अगोदर एखाद्या वेळेस ते पण फायनल करून जाऊ.
ही परंपरा आम्ही बघत आलेलो आहोत लोकसभेला देखील, विधानसभेला देखील आणि आता देखील, की दुसऱ्या पक्षातनं उमेदवार येतो आणि येतो, तर इथलं पक्ष संघटनेमध्ये दुसरं कोणी तुल्यबळ दिसत नाही का?
नाही नाही नाही, हे बघा, राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीचा तुम्ही विचार करा बारकाईनं. मी सुद्धा एका दुसऱ्या पक्षातून दुसऱ्या पक्षात आलतो, जरी आमचा दोन्ही पक्ष विभाजन झाल्यानंतर मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये म्हणजे पक्षामध्ये आलो, मग मी पण विजयी झालो ना. मग त्यावेळेस बी असंच काहीतरी म्हणायची मॅनेज आहे, ते फलान आहे, ते बिस्तान आहे. आज तीच सेम कॉपी आता तुमच्यावर म्हणणार नाही मी, पण काही जी पत्रकारावर कसं बोलणार, पण आणखी काही ती मंडळी तसं कन्फ्युजन करायचा प्रयत्न करतात. पण मला आमच्या सर्व कार्यकर्त्यावर सर्वांवर भरोसा आहे. माझे कार्यकर्ते जिद्दीनं कामाला लागलेत आणि जिद्दीनं परळीतल्या कार्यकर्त्यांनीच आदरणीय यांचा दीपक नानांचाही प्रवेश घेतला आणि त्यांच्या पत्नी जे संध्या ताईंचा पण आम्ही प्रवेश घेतलेला. आणि आयात करायचा विषय नाही, ते आमच्या विचाराचेच आहे. आम्ही काही वेगळ्या काही भाजपचं नाही आयात केला, आमची विचारधारा एकच आहे. ठीक आहे, आता पक्षाचे विभाजन झालं त्याच्यामुळे आम्ही कुठला आयात करत नाही. अहो, कोण कोण भाजपचा कुठं कुठं चालला, कुठला विचारधाराच
यामुळे अप्रत्यक्ष भाजपाचाच फायदा आहे ना पण.
व्हायला लागल्या, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या आपण सर्व जे अगदी ताकदीनं आपण हे करतात त्याबद्दल ते आपण बोलतो.
नाही नाही, ह्या सर, ह्या तुमच्या
पत्रकार आहेत का?
हो, सिनियर.
भूमिकेमुळे अप्रत्यक्ष भाजपचाच फायदा आहे ना?
नाही नाही, भाजपचे आहेत म्हणत असलात तुम्ही तर तुमचं कौतुक आहे, पण आम्ही आमच्याच
नाही नाही, भाजपचा फायदा होईल तुमच्या दोन उमेदवारामुळे असं वाटत नाही का?
नाही नाही, हे पत्रकारांनी तुम्ही जे म्हणता ते तुमचं कौतुक आहे. कुणाला फायदा होईल कुणाला तोटा होईल ही काळ वेळ ठरवल. आज तुमची म्हणजे तुमच्या जी विचारधारेने किंवा तुमच्या अनुमानानं तुम्ही म्हणताय, आता कुणाला फायदा होणार कुणाला तोटा होणार ते काळ वेळ आल्यावरच कळेल ना. आज हा विषय नाही कुणाचा. आता त्यांच्यात भाजपचा आणि राष्ट्रवादीचा दोघांचे दोन गट होते का एकत्र होते आम्ही कसं सांगणार? आज आम्हाला माहित आहे का? सांगितलं का त्यांनी आमची काय काय ते म्हणते महायुती काय काय झालं असं आणखी तर डिक्लेअर नाही. मग आता आम्ही कसं बोलणार त्याच्यावर? ठीक आहे, आता तुमच्या मनात असेल, तुम्हाला एखाद्या वेळेस माहित असू शकते, एखादा पत्रकार आमच्या जवळचा असू शकतो, एखादा त्यांचा असू शकतो, त्याच्यामुळे पत्रकारांना माहित असलं तर तुमचं कौतुक आहे, तुम्ही सांगा तसं आम्हाला माहित आहे.
आणि दुसरा एक प्रश्न आहे की नगरपालिकेच्या अनुषंगाने तुम्ही लोकांसमोर, जनतेसमोर जाणार जे आहात, कोणी जे सत्ताधारी असतात त्यांच्या विरोधामध्ये काही आंदोलन असतात, मोर्चे असतात, जनतेच्या प्रश्नावरती आवाज असतो, तसं या गेल्या 9 वर्षामध्ये याच्यात काही बघायलाच नाही मिळालेलं.
हे बघा, जी दबाव तंत्र, जे दहशत, एवढं काय काय बघितलं तुम्ही सुद्धा प्रश्न विचारताना बघा तुम्ही कसं हे करताय ते प्रश्न विचारताना सुद्धा बघा म्हणजे किती दहशत आहे लोकांची. त्या दहशतीमुळे कुणी आंदोलन आलं की त्याला मेलाच की, असलीच परिस्थिती होती ना. त्याच्यामुळे कसं ते आता प्रश्न आमच्यावर भडामार करू शकता तुम्ही. तुम्ही बाकी पत्रकार परिषदेत भडमार किती करतात मला माहित नाही. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय की तुमचं सुद्धा कौतुक आहे की तुम्ही विचारताय, पण तेवढे आंदोलन करताना जर कुणी आंदोलन आला, बैलगाडी मोर्चा झाला, ट्रॅक्टर त्याचे झालं, ट्रॅक्टरचा मोर्चा झाला, तर ही सगळे झालं ते आता तुमच्या लक्षात नसेल पण माझ्या लक्षात आहे. त्यावेळेस मी नव्हतो त्यावेळेस, पण आमच्या ह्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सगळ्यांनी केला, तर ही आता तुमच्या आंदोलन एखाद्या लक्षात नसेल. आज परळी शहरावर आज काही समजा राजकीय व्यासपीठ नाही, पण परळी शहराचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पैसे इथं कुठं आले? परळी विधानसभा परिषद विधानसभेमधल्या परळी तालुक्यातील परळी नगर परिषदमध्ये आले. पण कामाच्या नावाने किती बोंबाबोंब आहे हा सुद्धा सगळा विषय. त्याच्यामुळे काही दहशत येत असते, त्याच्यामुळे गोरगरीब बिचारे येत नव्हते पुढे. आज कुणी आधार बी नव्हता ना. आमचे दात ना फिर्याद मी खासदार असं सुद्धा ऐकलं जात नाही ते सत्य बाजू सुद्धा, त्याच्यामुळे दहशतीबद्दल नसत झाला. इथून पुढच्या काळात खासदार म्हणजे 1-1.5 वर्षापासून मी बऱ्यापैकी मोठे मोठे केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता कसं होतं की मी खासदार झालो की विधानसभा आले, विधानसभा झाल्याच्या नंतर परत पुन्हा बाकीच्या हे आणखी अतिवृष्टी आली, बाकी काही आंदोलनं काही विषय, त्याच्यामुळे सगळ्या काही घटना घडल्या. आणि याच्यानंतर विरोधी पक्ष म्हणजे भूमिका मांडायला पाहिजे होती ते आम्ही नक्की मांडतोय. जिल्ह्याच्या बाबतीत जिल्ह्याच्या व्यासपीठावर मी मांडतोय. इथं नगर परिषदमध्ये आमचे कार्यकर्ते सुद्धा सगळे स्ट्रॉंग त्याने मांडतात. त्याच्यामुळे बाकीचे कुणी येताना विरोधक थोडं हे झालं असेल.
आणखी
ज्याप्रमाणे काल काँग्रेसची प्रेस झाली, त्यामुळे त्यांनी सांगितलं की लोकसभेला सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलं, त्याबरोबर आम्ही विधानसभेला सुद्धा तेच काम केलं, तर यावेळेला त्यांनी आमची साथ द्यावी आणि आमचं काम करावं यासाठी आम्ही आदेश सोबत आहोत.
नाही, त्यांची प्रामाणिक भावना आहे, त्यांची भावना आणि त्यांच्या मागणीवर मला काही बोलायचं नाहीये. त्यांनी प्रामाणिकतेनं आमचं काम केलं का तर आम्ही नाही म्हणणारच नाही, 100% केलं. पण कसं असतंय, ही आमचा इथला जिल्हा लेवलचा, तालुका लेवलचा, गाव लेवलचा विषय आहे. ज्यावेळेस राष्ट्रीय लेवलचा विषय येईल, राज्य लेवलचा येईल, जिल्हा लेवलमध्ये आणखी वेगळं वेगळं, त्याच्यामुळे राज्य लेवलला राष्ट्रीय लेवलला आम्ही एकच आहेत ना. ठीक आहे, इथं थोडंफार असतंय, एक भाऊ इकडून एक भाऊ, ते ठीक आहे, निवडून त्यानंतर आपण बघू. त्याच्यामुळे त्यांच्यावर काही नाही, त्यांच्या बोलण्यावर माझं ऑब्जेक्शन नाही. त्यांनी लोकसभेला मदत केली का तर केलेलीच आहे, त्याच्यामुळे दुमत नाहीये. आणि त्यांना न्याय द्यायला पाहिजे असं जर त्यांनी म्हणले तर आम्ही न्याय द्यायला तयार आहेत. पण त्यांनी आमच्याकडे येऊन नगराध्यक्षपदाचा विषय इथं राष्ट्रवादी मनधरणी करायला आणखी खूप टाइम आहे, होईल त्यांना मनधरणी होईल आणि दिलचस्पी होईल,
मग याची काही मनधरणी होईल का?
दिल जमाई.
काही चिंता करू नका. नाही, 100% होईल ना. हे बघा, आमचा सर्वांचा मिळून एक उद्देश आहे. त्या जे आता काँग्रेसची जी काही मंडळी आहे ती जिल्हा लेवलचे, राष्ट्रीय लेवलचे किंवा आपले राज्य लेवलचे या नेतृत्वाला पण आम्ही बोलू. आमची लढाई एका वेगळ्या माणसाची आहे, वेगळ्या पक्षाची आहे, त्याच्यामुळे ही आमचे समविचारी लोक आहेत, त्यांना आम्ही 100% एकत्र घेऊन लढू. ठीक आहे, आम्ही दोन पाऊल मागे येऊ, ती दोन पाऊल मागे येतील, आम्ही ती बघू, त्याला वेळ आहे ना. आणखी आज फॉर्म भरायचा दिवस आहे, आज नगराध्यक्षपदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर केलाय, तिथून पुढे काय होईल ते हळूहळू वेळ द्या, तुम्ही पण वेळ आम्हाला द्या थोडा, आणि परळीच्या जनतेला सुद्धा श्वास टाकायला घ्या.
आणखी किती घटकपक्ष येण्याची शक्यता वाटते तुम्हाला आपल्या ह्याच्यामध्ये सोबत? आहे काँग्रेसने तर काल डिक्लेअर केला उमेदवार, आणखी मित्रपक्ष किती आहेत तुमचे?
सोबत मित्रपक्ष.
नाही, मित्रपक्ष भरपूर आहे.
डिक्लेअर काही झालेत का नाही?
नाही नाही, आता मला माहित नाही ना की कुणाचा, आता मी कसं सांगू शकतो आणखी.
फक्त आता
आता अंदाज तुम्ही मला म्हणलात की आता इथं काय होईल तर मी कसं सांगू शकतो?
उद्या शेवटचा दिवस आहे ना, शेवट.
नाही नाही, ते बघा, माझं म्हणणं आहे की काँग्रेस पक्षाने डिक्लेअर केलेलं आहे म्हणलात तुम्ही तर ठीक आहे, केलं. आता आम्ही सर्वांनी आम्ही म्हणतो की आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस सोडता बाकी सगळे एकत्र यायचा प्रयत्न करतोय. आम्ही सर्वांना काही थोडंफार जे जे काय आमच्या लोकसभेला विधानसभेला जे पक्ष बरोबर होते त्यांना विचारात घेऊन कोणी जागाच मागताय असं नाही, बाकीचे काही लोक जागा न मागताय बरोबर राहणार आहेत ना. पण तुम्हाला सुद्धा आनंद पाहिजे की आम्ही फाईट आउट करतोय, असं माझं म्हणणं आहे.
बाप्पा, तुम्ही फाईट आउट करताय निश्चितच चांगली बाब आहे जनतेसाठी, पण जी संघटनात्मक बांधणी आहे, जी बैठक झाली होती, जे आमच्या समोर सगळ्यांसमोर जे चित्र दिसलं त्याच्यामध्ये संघटनेमध्येच एक वाक्यता दिसली नाही. जे मागच्या वेळी इथे बैठक राजेंद्र मस्केंच्या नेतृत्वाखाली झाली होती VIP guest हाऊसला, त्याच्यामध्ये आपापसात पदाधिकारी भिडेपर्यंत वेळ आली होती.
नाही, माझं एक असं आपल्याला प्रांजळ मत आहे माझं की मागं काय झालं ते तुम्ही सोडून द्या. एखाद्या वेळेस झालं असेल तर आपसापसात काय झालं असेल तर आज सगळी टीम अख्खी तुम्हाला बरोबर दिसते, त्याच्यात कुठेही भेदभाव नाही ना, कुठं अडचण नाही. आज राजेंद्र मस्के साहेब नाही समजा, ठीक आहे, पण मी आज आहे तरी आमचे कोण एक आणि कुणाची एक वाक्यताच राहणार, आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यात भेदभाव होऊ देणार नाही, असा माझा तुम्हाला पत्रकार म्हणून शब्द आहे. या जिल्ह्याचा खासदार म्हणून यांचा सर्वांचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून मी सर्वांची जिम्मेदारी घेऊन सांगतो, माझा एकही कार्यकर्ता, माझ्या पक्षाचा एकही नेता परळी शहरातला किंवा परळीच्या तालुक्यातला कुणीही कुठेही एक वाक्य त्याच्या बाहेर जाणार नाही. सगळे एका दोरीत, एका लाईनीत सगळेजण मिळून आमचं जे उद्देश आहे ते साध्य करायला राहू.
तुमच्या पक्षासाठी निष्ठेने काम करणारे जे लोक आहेत ते सगळे एक आहेत असं तुम्ही म्हणताय, परंतु एक प्रातिनिधिक स्वरूपात नाव सांगायचं तर शंकर शिसूळ यांच्याकडे जे काम होतं, दिलेली जिम्मेदारी होती, ती त्या बैठकीनंतर काढून घेण्यात आली.
म्हणजे
तालुका अध्यक्ष युवक घटनेत आता सगळेच पद बदललेत ना.
नाही नाही नाही, आता सर्व संघटनात्मक जो निर्णय आहे तो संघटनेचा जे झाला त्याच्यात बदल होणार. आता कुणी काढून घेण्याची जिम्मेदारीचा विषय नाही. काढून जरी घेतलं तर ते आता पक्षामध्ये बदल होतातच ना, दर 3 वर्षाला बदल होतात, त्याच्यामुळे तो विषय नाही ना, ते कमी जास्त होत आहे. पण तुम्हाला तुमच्या सुद्धा ह्याला कळतंय तुम्हाला की आपल्याला कसं फाईट आउट करायचंय आणि या अनुषंगाने आपण करतोय.
Okay okay, thank you,
Okay, thank you.
thank you.